ज्यामुळे मुंबई इंडियन्स रोहित शर्माला रिटेन करेल. मित्रांनो, कोणती तीन कारणं आहेत ज्यामुळे मुंबई इंडियन्स रोहित शर्माला रिटेन करणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. जरी आपण या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आला असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. I P L दोन हजार पंचवीस पूर्वी मेगा लिलाव होणार आहे. या मेगा लिलावापूर्वी खेळाडूंना रिटेन करणं संघासाठी सोपं जाणार नाही. विशेषतः मुंबई इंडियन्स संघ कोणत्या खेळाडूंना कायम ठेवेल हा मोठा चर्चेचा विषय आहे. वास्तविक मीडिया रिपोर्ट्स विश्वास ठेवला तर मुंबई इंडियन्सचे बहुतेक खेळाडू हार्दिक पांड्याच्या नेतृत्वावर खुश नाहीत. माजी कर्णधार रोहित शर्मा स्वतः मुंबई इंडियन्सच्या मॅनेजमेंटवर नाराज असल्याचा दावा केला जात आहे. अशा परिस्थितीत मेगा लिलावापूर्वी मुंबई इंडियन्स रोहित शर्माला रिटेन करणार की जाऊ देणार हा मोठा प्रश्न आहे. मुंबई इंडियन्सला रोहित शर्माला कोणत्याही किमतीत आपल्यासोबत ठेवायला आवडेल. रोहितच्या नेतृत्वाखाली मुंबईने विक्रमी पाच वेळा I P एलचं विजेतेपद पटकावलं आहे. त्यामुळे रोहित शर्माला सोडणं मुंबई इंडियन्ससाठी सोपं जाणार नाही. या बातमीद्वारे आम्ही तुम्हाला अशी मोठी कारणं सांगणार आहोत जे ज्यामुळे रोहित शर्माला सोडणं मुंबई इंडियन्ससाठी मोठं आव्हान असेल. तर पहिले कारण आहे B C C I retention नियम. मीडिया रिपोर्टनुसार I P L संघ सहा खेळाडू खेळाडूंना रिटेन करू शकतील. अशा स्थितीत मुंबई सूर्यकुमार यादव व्यतिरिक्त जसप्रीत बुमराह, हार्दिक पंड्या आणि रोहित शर्मा यांना संघात कायम ठेवू शकते. तसेच रोहित शर्मानं अधिक पैशाची मागणी केल्यास मुंबई इंडियन्सला ते देण्यास कोणतीही अडचण नसल्याचं बोललं जात आहे. तर दुसरा आहे रोहित शर्माचा अनुभव. रोहित शर्मासाठी गेले काही I P L हंगाम चांगले गेले नाहीत, मात्र त्याचा एकूण विक्रम उत्कृष्ट राहिला आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सनं विक्रमी पाच वेळा I P एलचं विजेतेपद पटकावलं आहे. विशेषतः रोहित शर्मा मोठ्या सामन्यामध्ये चांगली कामगिरी करतो. फलंदाजीशिवाय तो आपल्या नेतृत्वगुणाच्या माध्यमातून संघाच्या विजयात मोलाचं योगदान देतो. रोहित शर्माचा अनुभव लक्षात घेता मुंबई इंडियन्सला माजी कर्णधाराला कोणत्याही किमतीत संघात संघात कायम ठेवायला आवडेल. तर तिसरे कारण आहे रोहित शर्माचा फॉर्म. I P L दोन हजार चोवीसमध्ये रोहित शर्माचा फॉर्म संमिश्र होता, मात्र त्यानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये त्यानं शानदार कामगिरी केली. रोहित शर्माने टी ट्वेंटी विश्वचषकात स्फोटक फलंदाजी केली होती. त्यानं स्पर्धेतील जवळपास प्रत्येक सामन्यात टीम इंडियाला झंझावती सुरुवात करून दिली. रोहित शर्माचा सध्याचा फॉर्म लक्षात घेता मुंबई इंडियन्स त्याला गमावणं परवडणार नाही. तर ही कारणे आहेत रोहित शर्माला मुंबई इंडियन्स रिटर्न करणार आहे.